नाव सांगा तुमचं.
मी मच्छिंद्र दत्तू ढवळे, राहणार पद्मावती सहकारनगर. आज दुपारी क्षेत्रीय मला फोन आला होता की जरा वॉर्ड ऑफिसला या म्हणून. मी आपल्या गेल्यानंतर तिथल्या ज्या आर ओ मॅडम आहेत त्यांनी मला चर्चा करण्यासाठी आतमध्ये केबिनवर बोलवलं. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला एक सांगितलं सगळं की तुमचा जो प्रतिस्पर्धी आहे उद्धव कांबळे यांनी तुमचा फॉर्म ए बी फॉर्म फाडलेला आहे. मी म्हटलं ठीक आहे, मला चर्चा कळली म्हटलं ती, पण अशी चर्चा मला कळली की तो फॉर्म फाडला ना, त्यांनी खाल्ला तो फॉर्म, अशी मला चर्चा कळली. तर ते म्हटले ठीक आहे, आता जे काय झालं माहीत नाही आपल्याला. मग म्हटलं मॅडम आता ह्याच्या पुढचं प्रोसिजर काय तुमची? तर मॅडमचं असं उत्तर आलं की बाबा तुम्हाला आता फक्त एक जनरल निवडणूक आयोग एक लेटर पाठवेल की बाबा तुमचा असं प्रॉ प्रॉब्लेम झालेला आहे की तुम्ही ती झेरॉक्सची प्रत तिची सादर करावी आणि एक फक्त अर्ज तुम्ही द्यावा की बाबा हे झेरॉक्स मी तुम्हाला प्रत देत आहे. तर मी त्यांना म्हणजे एक प्रश्न केला की बाबा हे बघ, मी अधिकृत उमेदवार आहे, मी पण एबी फॉर्म भरला, त्यांनी उशिरा भरला, मी पहिला भरलेला आहे. मी भरला दुपारी सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान, त्यांनी भरला काहीतरी दुपारी साडेतीन पावणे चार दरम्यान. आता मला नव्हतं माहिती त्यांनी एबी फॉर्म भरला, मला ते आज कळलं की त्यांनी त्यांचा एबी फॉर्म भरला मग त्यांनी आज माझा फाडला. आता मला काही कल्पना नाही, पण कसं आहे ते आमच्याच पक्षातले माझे चांगले मित्र आहेत, म्हणजे मला काय त्यांची काय असं वाईट नाही कुठलं, पण जनरल आता जे काय असेल तो पक्षी निर्णय घेईल. आता पक्षाने मला अधिकृत जर काही एबी फॉर्म दिला तर मी आपला भरला तो मी मोकळा आलो, मी माझ्या प्रचाराला लागलेलो. आता इथून पुढे जी काय प्रोसेसर आहे ती क्षेत्रीय कार्यालय धनकवडी क्षेत्रीय कार्यालय काय असेल ते बघून घेईल, कारण तो फॉर्म तिथं फाडला गेलाय.
पक्षाने दोघांना फॉर्म दिलेला आहे.
नाही ते मला आज कळलं, मला आधी नव्हतं माहिती, मला आज ते कळलं की पक्षाने दोघांना फॉर्म दिले. पण तो टायमिंगमध्ये जो असतो अंतर दुपारी तीन ते परमिशनचा तीन चार फॉर्म भरायचा असतो. कालची तीस तीस तारीख दुपारी तीन चार फॉर्म भरायचा असतो. मी सव्वा दोन अडीचच्या आधीच फॉर्म भरला, तीस मी एकोणतीसला माझा अर्ज दाखल केला आणि काल एबी फॉर्म त्याला जॉईन केला आणि घरी निघून गेलो. मला काहीच कल्पना पुढची काय आलं. आज सकाळी छाननी होती अकरा साडे अकराला मी गेलो, छाननी माझी सक्सेस झाली. तिथं उद्धव कांबळे त्याला छाननीला पण नव्हता, त्याचा पण फॉर्म बहुतेक छाननी झालेला आहे, पण एक जनरल त्यांनी मला पात्र हे घोषित केलंय निवडून आयोगाने. मग मी आपल्या घरी निघून गेलो. नंतर तिथं काय झालं गोंधळ मला काहीच कल्पना नाही त्या गोष्टीची.